मुंबई उत्तर पश्चिम लोकसभा मतदार संघाच्या मतमोजणीच्या दिवशी जो प्रकार झाला त्यामध्ये अनधिकृतपणे मोबाईल फोन आत आणून दिले गेले. ते श्री गजाननजी वायकर यांच्या जवळच्या नातेवाईकाकडे होते. त्या मोबाईल फोनचा उपयोग बाहेर संदेश पाठवण्याकरता आणि बाहेरून संदेश येण्याकरता उपयोग त्याचा होत होता आणि तो mobile phone electronic voting machine उघडण्याकरता ओ टी पी जनरेट करण्याकरता त्याचा वापर झाला होता, असंही चर्चा केली जाते. घटना चार जूनला घडली, काउंटिंगच्या दिवशी घडली. दहा दिवसानंतर चौदा जूनला पोलिसांनी एफ आय आर दाखल केलेला आहे, पण तो एफ आय आर गुप्त ठेवण्यात आलेला आहे. त्याची कॉपी तक्रारकर्त्यांना देण्यात आलेली नाही. आणि नवीनच गोष्ट आम्ही पहिल्यांदा ऐकतोय की कुठल्याही मोबाईल फोनवर इलेक्ट्रॉनिक मशीन उघडण्याचा ओ टी पी जनरेट होतो आणि त्याचबरोबर electronically transmitted postal ballot system for service voters ही एक प्रणाली आहे. ती प्रणालीबद्दल देखील आम्ही पहिल्यांदाच ऐकतोय. या प्रणालीला hack केलं गेलं का? या प्रणालीमध्ये मताची अदलाबदली करण्यात आली का? आणि त्या ठिकाणी कीर्तिकरांचा पराभव फक्त अठ्ठेचाळीस मतांनी झालेला दाखवले, जाहीर केलं गेले, पण त्याच्या आधीच्या राऊंडमध्ये ते आघाडीवर होते. म्हणजे अनेक गंभीर प्रश्न या घटनेतून निर्माण होतात. माझी मागणी आहे की निवडणूक आयोगानं ताबडतोब याबद्दल एक पत्रकार परिषद घेऊन व्यापक याबद्दल एक स्टेटमेंट जारी केलं पाहिजे.